सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम आजची लेळ आहे एका ब्राह्मणाचे सहस्त्रभोजन कोणीतरी एक ब्राह्मण आपल्या गावावरून द्वारका नगरीमध्ये जाऊन ब्राह्मणांना सहस्त्र हेतूने निघाला तर रस्त्यामध्ये लुटारूंनी त्याला लुटले त्याची सर्व संपत्ती नेली पण तरीही ब्राह्मण ज्या हेतूने आला तो हेतू पूर्ण करण्यासाठी नडगमगता व परत माघारी न जाता द्वारकेला पोहोचला सप्ततीर्थ म्हणजे त्याच परिसरात असलेले सात प्रमुख तीर्थ नमस्कार केले दुसऱ्या दिवशी ब्राह्मणांनी त्याला जेवण्याचे निमंत्रण दिले पण आता त्याला चिंता पडली की मी हजार भोजन कसे काय घालू चोरांनी तर सगळी लुटमार केली अशा चिंतित असलेल्या पतीदेवाकडे पाहून ब्राह्मणाची पत्नी म्हणते खर्चाची काही चिंता करू नका खर्च करण्यासाठी माझ्याकडे द्रव्य आहे म्हणून तिने भवडी दाखवली म्हणजे कानातील एक सोन्याचा गोल अलंकार ब्राह्मणाला दाखवला असता ब्राह्मण आश्चर्यचकित नजरेने त्याच्याकडे पाहून पत्नीला विचारतो अरे ही कशी काय राहिली तेव्हा ती ते आपली पूर्ण विराम स्त्री कुशलता दाखवून म्हणते की मी तोंडामध्ये शिभेच्या खाली धरली होती हे सर्व पाहून ब्राह्मणाला आनंद झाला आणि तो लगेच तयारीला लागला पत्नीला सांगितले तू स्वयंपाक कर मी गोसाव यांना निमंत्रण देऊन येतो तेव्हा ती म्हणते कोण गोसावी तेव्हा तो म्हणतो जे मेलेल्या उंटाच्या हाडाच्या सापळ्यांमध्ये उंटावर बसण्याचे लाकडे येतो कारण गावातल्या लोकांनी सांगितले होते की तेथे ते ते एक सामर्थ्यवान श्रेष्ठ पुरुष सिद्ध पुरुष आहेत त्यांना जेव घ असे सांगून तो स्वामींकडे गेला व भोजनाचे निमंत्रण दिले इकडे पत्नीने स्वयंपाक केला ब्राह्मणाच्या विनंतीला मान देऊन स्वामी त्या ठिकाणी गेले आधी स्वामींना आरोगणा देहू मग बाकीच्या ब्राह्मणांना देहू म्हणून स्वामींना दाट केले स्वामी आरोगणा करू लागले तेव्हा पत्नी म्हणते की जी वाढू गोसावी मात्र शांत होते तेव्हा तो म्हणतो विचारतेस कशाला वाढ तिने मांडा वाढला तर स्वामी वरण खायचे वरण वाढले की भात खायचे अशी विरुद्ध आरोगणा बऱ्याच वेळेची चाललेली पाहून पत्नीच्या मनात कल्पना आली ती म्हणते हे तर खादाणच आहेत पाचशे लोकांचे अन्न यांनी एकट्यांनीच खाल्ले असा त्याचा मनोरथ स्वामींनी ओळखला आणि हात आखडला व स्वामी तेथून निघून गेले त्यानंतर स्वामींची पत्रावळी उचलली असता त्याच्या खाली पाचशे पत्रावळी निघाल्या तेव्हा ब्राह्मण म्हणतो मर मर पापिणी ऐसे काय केले म्हणजे मन तुझ्याच मनात काहीतरी शंका आली म्हणूनच स्वामींनी हात आखडला सहस्त्र ब्राह्मणांचे अन्न इथंच दिले असते तर स्वामींच्या ठिकाणी सहस्त्र भोजन पूर्ण झाले असते म्हणून ब्राह्मणाला दुःख झाले दंडवत प्रणाम व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका या लेळेचा आदर्श आहे ब्राह्मणाच्या पत्नी सारखा सर मनामध्ये विकल्प आला किंवा स्त्री स्वभावानुसार संशय आला तर क्रियेच्या पंचकत्वाचा दोष लागतो संशयात्मा विनश्यती या वचनानुसार प्रत्यक्ष परमेश्वराच्या ठिकाणी क्रिया घडली असती परंतु कल्पना आल्यामुळे ती क्रिया पूर्ण झाली नाही म्हणून क्रिया करत असताना मनमोकळेपणाने व वंचकत्वाचा भाव न ठेवता केली असता परमेश्वर त्या क्रियेचा संपूर्णपणे स्वीकार करतात सत्संग मासिकाचे जे जिज्ञासू स्त्री वर्ग असतील त्यांनी ही लिळा जरूर वाचून त्याचा आदर्श लक्षात ठेवावा दंडवत प्रणाम व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका